जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे. ब्लॉग नंतर स्टार्ट केला, आधी काय काय शूट करून घेतलंय, कारण की हे बघा, हे असं सगळं आमचा पसारा पडलेला आहे.
खूप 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 जास्त मेस आहे.
जेव्हा आम्ही
म्हणजे ॲक्च्युली मेस असं आहे की आम्ही गावातून आलो, ते वाले सगळे बॅग्स अनपॅक ऑलरेडी केलेले, कधीच केलेले, पण त्यानंतर हा अभिने तसाच ठेवलेलं.
मी नव्हते केले, कारण की मी टी शर्ट युजच नव्हतं केलं.
त्यानंतर थोडे काही शूटचे कपडे होते ते सुद्धा <laughs> तसेच आहे. आता असं झालं की जागा नाही आहे ठेवायला, तर ते. आणि मग नंतर एवढे यावेळेस आम्ही ना सगळं काही ऑनलाईन शॉपिंग, इन्क्लुडिंग ज्ञाना, सगळं ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, कारण आम्हाला मस्तपैकी छान छान डील मिळाले.
येस
माझी तर ऑलरेडी आधीची होती शॉपिंग, तीच होती, आणि थोडंफार लास्ट मुमेंटला मागवलं, पण ते छान छान आलेत कपडे. तर आम्ही कसली तयारी करतोय एक्झॅक्टली?
येस आम्ही कुठे चाललेलो आहोत इथेच व्हिडिओ पॉज करा आणि सांगा. हे बघा, फाल्गुनीचं ऑलमोस्ट डन झालंय. ज्ञानाची भरली आहे का?
ज्ञानाची भरलेली आहे.
ज्ञानाची भरली आहे. हे माझा सगळा पसारा आहे एकट्याचा.
यावेळेस खूप जास्त टास्क आहे, because ज्ञानाचं जेव्हा लहान होती तेव्हा ती ते काय बोलतात खिमटी बिमटी खायची, आता ते काही खात नाही. तर आम्हाला तिचं म्हणजे या बॅगमध्ये वन साईड मी तिचं ते खाण्याचं सगळं ठेवलेलं आहे की जेवढे ड्राय स्नॅक्स वगैरे आहे ते सगळं, म्हणजे <laughs> काय बोलतात. यावेळेस मी तुम्हाला नक्कीच तिथे पोचल्यावर ज्ञानासाठी मी काय घेतलेलं आहे खायला ते शेअर करेल तुमच्यासोबत. थोडं ट्रेंड केलेलं आहे एक आठवडा आमच्यासाठी पण.
आणि आमच्यासाठी पण काय घेतलंय ते पण तुम्हाला बघू, कारण की
म्हणजे एक साईड आहे ना, फक्त ज्ञानाची बॅग भरली, एक साईड पूर्ण रिकामी, म्हणून तीन मोठ्या बॅग्स आहेत.
येस कारण की एवढ्या आम्ही किती जण आहेत आपण टोटल ग? दहा,
नाही, तीन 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 ना, बारा.
तीन, बारा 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 लोकांमधून फक्त अकेला शेर जाके आया है उधर. तो शेर को तिथे कुठे गेलीस
हे मी पण जाऊन आली, मी जमिनीवर तर गेली ना, त्या जमीनवर तर गेली.
तू? गेली नाही. शेर जाके आया है और शेर को पता है उधर शिकार करना पड़ता है, इसके लिए इनको बोला पहले ही खाने के लिए ले लो, कारण की खायचे खूप खूप वांदे होतात. तेव्हा होत होते, आता माहित नाही काय आहे, आता चेंज झाला असेल, पण का रिस्क घ्यायची, आपल्यासोबत बेबी आहेत तर.
आता चेंज झाले,
सो चलो, बॅग अजून एक तास जाईल, अजून आम्ही दीड तासापासून हे सगळं करतो, अजून एक तास जाईल. सो कमेंट करून नक्की सांगा आम्ही कुठे चाललो.
लवकर पॅकिंग करावी.
गेस करा. ॲक्च्युअली तुम्ही एवढ्या दिवसापासून बघतायत ज्ञाना काय सांगते, ज्ञाना काय सांगते.
नाही नाही, खूप खूप लोकांनी गेस पण केलेलं आहे,
दोन तीन लोकांनीच केलंय
एकाने ते एक्झॅक्ट केलेलं आहे, एक्झॅक्ट.
हे, एक्झॅक्ट केलं ॲक्च्युली. ठीक आहे, चलो.
सो माझ्या आयुष्यात मी कधी घड्या केल्या नाही कपड्यांना आणि शर्टला तर नाहीच नाही. तर आपली घडी आपली घडी ही अशी असते बघा.
आधीचं खूप मेस असतं.
असं हा शर्ट आहे, हा शर्ट अर्धा करायचा, असं त्याला मस्त गुंडाळायचं, लोली पोळी लोली पोळी करायची आणि इथे ठेवायची.
वाट लावतो कपड्यांची. म्हणजे मी एवढे व्यवस्थित हे केलेले आहेत फोल्ड आणि आबीचं बघा
आणि हे माझे हे काय व्यवस्थित नाही आहेत, थोडेसे मेसी आहेत, जास्त नाही आहेत. असं असे माझे कपडे असतात कारण की मला तसेच आवडतात. इव्हन टी शर्ट पण बघा इकडे मी तशीच फोल्ड केली.
खूप जास्त रूममध्ये मेस आहे ते. तर सगळे मला हे सगळं जाण्याच्या आधी क्लिअर आउट करायचंय, सॉर्ट आउट करायचंय. रूम तुम्हाला अशी मेसी दिसते पण सगळं क्लिअर होईल.
झाल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही रूम,
<laughs> नेहमीची स्टोरी आहे काय रे अभि?
कारण माझा हात लागला तिथे सगळं क्लीन होतं.
हा म्हणजे अभिनी ना मला ना सगळं की त्याच्या वॉर्डरोब मध्ये <laughs> मध्ये टाक टाक करायची.
हे तू माझ्या वॉर्डरोबला हात नाही लावायचा. माझ्या मला आहे ना वॉर्डरोब, मला आहे ना मी कपडे वॉर्डरोब मध्ये मला घडी ठेव करून ठेवायला आवडत नाही. टी शर्ट पण इव्हन मी मला इस्त्री केलेली टी शर्ट आवडत नाही घालायला, तर मी असे फेकतो, घालून बघायची, चेक करायची, फेकायची. म्हणजे मला प्रत्येकाची वेगवेगळी आवड आहे यार, असं थोडी नाही की सगळेजण परफेक्ट असतील.
हम्म, चला बस झालं. Okay okay. किती राहणार बोलते व्हाईट शूज? सगळ्या ट्रिपला वापरले
<laughs> इथे उघडायचं पार्सल, इथे घालायचं. हं?
मी.
आणि
कधीपासून त्याला शूज सांगते, आता मागवलेत तू आणि मग बोलतोस घुसत नाही.
आणि ऑलरेडी हे बघा इथे पण शूज आहेत. अरे ते त्याला लूज कर ना थोडस. आता हे फाल्गुनीला कधी पण मी एवढे छान स्केचरचे शूज घेतले ते नको आणि पुमाचे शूज पाहिजे.
तर आताच मस्त. त्याचा कलर आहे पर्पल, असा कलर आहे तो कशावरच जात नाही.
किती सुंदर दिसते. चेतनाच्या ड्रेसवर जाईल आजच्या.
हो, मी जाते आता शूज घालून.
गुत्ती गुत्ती गुत्ती, कपिल शर्माची गुत्ती.
शूज घालते आणि फिरून येते एक राऊंड मारून.
हा पण पाच नंबर आहे का?
हो सॉफ्ट सोल आहे. हा बघू,
ज्ञाना सावीसारखं एका चप्पल घालून फिरायचं.
छान आहेत.
सेमच आहेत दोन्ही.
सेमच आहे.
आणि इथे जेवणात शंकरपाळी आलेली आहे चुकून,
पिठाची शंकरपाळी काय?
पिठाची शंकरपाळी. आणि आज जेवणात आहे गुरुवारी, मंदिरात बघ आज पण नाही गेलो, मुगाची डाळ. आणि लवकरच या सगळ्या मॅग्नेट्समध्ये अजून मॅग्नेट्स आता वाढणार आहेत. हे सगळे पोरी पूर्ण भरलेला, पोरी कुठे काय काय टाकतात हे बघा, इथे पण ठेवलं, पोरी सगळ्या उडवून देतात. रेडी झालोत आणि निघालेलो आहोत. आमच्या इकडे एक कपल आहे ज्यांनी पहिले त्यांचं स्वतःचं इंस्टाग्राम चॅनल ओपन केलं रेसिपी कुकिंगचं, आणि आता त्यांनी स्वतःचं एक
फर्स्ट एक कॅफे आउटलेट ओपन केलेलं आहे. सो त्यांचं खूप टाइमपासून असं होतं, ताई आम्ही जेव्हा ओपन करू तेव्हा नक्कीच तुम्ही या. तर चला मग आपण जाऊया आणि काय काय एक्झॅक्टली आहे ते बघू.
येस, आणि पनवेलमध्ये जर पनवेलच्या आसपास कुठे असाल तर तुम्ही पण लोकेशनला व्हिजिट करायला विसरू नका. लोकेशन मी तुम्हाला आता पुढे सांगतोच कुठे आहे आणि काय. सो लोकेशन असं आहे, न्यू पनवेलला श्रेयस हॉस्पिटलच्या समोरच स्वरो किचन म्हणून ओपन झालेलं आहे. छान असं त्यांचं आउटलेट दिसत नाहीये पाहुण्यामुळे, पण आपण जाऊया आता स्वरो किचनमध्ये. सो लोकेशन असं आहे, हे आहे श्रेयस हॉस्पिटल आणि हे आहे स्वरो किचन. आणि पहिल्याच दिवशी खूप जास्त गर्दी आहे. स्वरो बाईट पहिल्या दिवशीची गर्दी दाखवतो मी. आणि हे
Thank you thank you thank you for coming.
Yes, बस बस बस, thank you बोललास तर परत येणार नाही.
खूप खूप धन्यवाद.
आणि हे छान असं कॅफे त्यांनी बनवलंय. इकडे काय आपलं ज्यूस ज्यूस
मॉकटेल्स आणि मिल्कशेक वगैरे सर्व असेल, पण आता सध्या चालू नाही केलंय.
अच्छा. सो असा पूर्ण एक मेन्यू आहे त्यांचा, खिशाला परवडेल असा मेन्यू आहे. आणि आम्ही
शॉर्मा खाल्लाय, खूप मस्त आहे. फुल वेजेस आहे, फुल मेयोज आणि चिकनला ना मेन प्रॉपरली कुक्ड आहे, त्याला असा वास बसलाय, मस्त आहे, टेस्टी.
आणि कॅफेचे ओनर स्वतः इकडे आमच्या इकडे आलेले आहेत.
खूप छान आहे, मस्त आहे, एकदम छान.
मी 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 पाहिलंय त्याच्या ब्लॉग मध्ये, ही लाजते का फक्त बोल, थोडं थोडं बोलते पण तो सगळं बोलून मोकळा होतो. छान आहे मेन्यू, छान आहे, प्रत्येकाला परवडण्यासारखं आहे आणि प्रत्येक एक गोष्ट छान आहे. एवढं छान शर्मा फाल्गुनीने पण खाल्ला, मी पण खाल्ला. आणि स्वरो बाईट्स मध्ये आता आमचा रेग्युलर येणार राहणार आहे.
खूप छान वाटतं आणि अभिमान सुद्धा वाटतो की आपल्या एक मराठी कपलने आणि मराठी मुलांनी असे नवीन नवीन उद्योजक होत आहेत आणि नवीन अ, छान सुरुवात पण करतायत. त्याच्यासाठी लवकरच त्यांचं सेकंड आउटलेटसुद्धा चालू होतोय, सगळ्यात फेमस ठिकाणी होतोय चालू. अं, कळेल थोड्या दिवसांनी. आता त्यांनी अजून रिव्हील नाही केलं. आता हे थोडंसं चालल्यानंतर त्यांचं ऑलरेडी सेटअप झालेलं आहे तिकडे ना.
खूप मस्त टेस्ट आहे. सो नक्कीच तुम्ही सुद्धा अ, पनवेलमध्ये असाल तर अ, येऊ शकतात. लोकेशन खूप इझी आहे, श्रेयस हॉस्पिटलच्या समोर आहे. स्टेशनच्या इथून पण खूप वॉकेबल डिस्टन्सवरती आहे आणि टेस्ट अमेझिंग आणि राय रेट्स खूप रिझनेबल आहेत मेन म्हणजे.
पाच मिनिटं वॉकेबल. हां, प्रत्येक माणसाच्या खिशाला परवडेल असे रेट्स ठेवलेले.
आणि अ, म्हणजे शॉर्मा मी एवढे खाते, पण this shawarma is different taste, पण छान आहे. असं ब्लेंड चांगलं होतं, म्हणजे छान लागलं मला तर.
येस, आणि आमच्या दोघांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
येस,
आणि आम्ही आता आमचा एक नवीन अड्डा होणार आहे, इकडे येऊन बसायचं त्याच्या इथे. सो येस, बाजूलाच आहे, फाय मिनिट्स.
जवळ आहे आमच्या इथून खूप. हम्म, चलो.
चलो.